Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड शहरात गेले कित्येक दिवसापासून जयप्रकाश चौकातील रस्ता एका ठेकेदारांनी फायबर ऑप्टिकल केबल टाकण्यासाठी खोदला होता. सासवड नगरपालिकेच्या हद्दीतील मुख्य चौकातील हा रस्ता अत्यंत धोकादायक पद्धतीने खोदला असून अनेक अपघात या ठिकाणी घडले आहेत. खड्डा न दिसल्यामुळे असंख्य अपघात या चौकामध्ये आजपर्यंत घडले आहेत. सासवड नगरपालिकेचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष दिसून येत आहे. अशाच प्रकारचे अनेक खड्डे सासवड शहरात पडले असून सासवडच्या नगरपालिकेचे मुख्य अधिकारी काम करतात की नाही, सर्वसामान्य लोकांचं त्यांना काही देणं घेणं नाही असं दिसून येत आहे, असं ॲडव्होकेट अनुराग टिळेकर यांनी सह्याद्री चोवीस बाय सात या आपल्या मराठी न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
इथं सासवड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये भरपूर खड्डे पडलेले आहेत. मोठे मोठे खड्डे पडलेले असताना रोज अपघात होत आहेत. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांचं दुर्लक्ष होत आहे. इथं एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, रोज लोक ह्याच्यात पडत आहेत. नगरपालिकेचा दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांना लोकांच्या जीवाची पर्वा नाही आहे, फक्त लोकांना अपघात व्हायची वाट बघत आहेत. एवढे मोठे खड्डे पडत असून रोज अपघात होत आहेत. आत्ता जिथं एक अपघात झालेला आहे, वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांचं लक्ष नाही आहे. तर नगरपालिकेने मुख्याधिकाऱ्यांनी इथं येऊन स्पॉट व्हिजिट करून त्यांच्या इंजिनियरनी लक्ष घालावं आणि हा खड्डा बुजून द्यावा त्वरित.
हा बरोबर आहे.
एक तीन ते चार महिने झाले हे खड्डा तसाच पडलेला आहे. हो, आणि तीन वेळा पत्रकार महोदयांनी बातमी लावली तरी त्यांचं अजिबात लक्ष नाही याच्याकडे.
अजिबात नाही, लक्ष लक्षच नाही.